नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, विणकाम बेसिक कोर्समध्ये आपण 4 भाग शिकलेलो आहोत. त्यामध्ये लोकरीचा टाका कसा तयार करायचा, टाक्यापासून साखळी कशी तयार करायची हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे आणि त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करायला सांगितलेली आहे. तर तुम्ही आता ते शिकून प्रॅक्टिस केलेली असेल. आता आपण त्या साखळीपासून पुढं लोकरीची पट्टी कशी तयार करायची हे शिकणार आहोत आणि त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हा लोकरीचा बंडल आहे, ही विणकामासाठी लागणारी सुई आहे आणि ही कात्री आहे. एवढं साहित्य वापरून मी तुम्हाला साखळीपासून पट्टी कशी तयार करायची ती शिकवते आणि स्वतः करून दाखवते. तुम्ही ती शिका. मैत्रिणींनो, मी 30 टाक्यांची चेन तयार केलेली आहे आणि ही चेन मी घेतलेली आहे. ही पहा. पहिल्यांदा विणकाम करताना मी तुम्हाला साखळी शिकवताना फक्त 7ची चेन केली होती छोटीशी शिकण्यासाठी. आता ही मोठी केलेली आहे. आता मोठीमधून आपल्याला शिकायचं आहे. मैत्रिणींनो, हे साखळीचं पुढं विणकाम करण्यासाठी आपल्याला एक चेन जादा घ्यावी लागते. ती 1 तिसावी मी घेतलेली आहे आणि ही 30 टाक्याची चेन मी तुम्हाला सांगितलंच आहे. आता विणकाम कसं करायचं हे पहा. ही 1 तिसावी चेन सोडून द्यायची आणि शेजारच्या चेनमधून आपल्याला विणकाम करायचं आहे. साखळी मी सैलच घेतलेली आहे. आता हे जे छिद्र दिसते त्या छिद्रातून आपल्याला विणकाम करायचं आहे. लोकरीचे 2 पदर वरती आणि 1 पदर खाली. मी तुम्हाला दाखवते असं करून. हा टाका आहे ना, हा एक्स्ट्राचा टाका आहे आणि हा आहे ते शेजारी असं आलंय पहा. तर ह्या छिद्रामधून विणकाम करायचं आहे. हे जे दिसते ना छिद्र, त्याच्यातून असं घालून मग नंतर आडा घेऊन असं ओढून घ्यायचे आणि पुन्हा आडा घेऊन असा टाका काढून घ्यायचा. परत पुढंही तसंच करायचं. विणकाम करायला लागल्यानंतर आपल्या आपोआप लक्षात येतं. प्रत्येक टाका असंच घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, हे पहा, साधा आणि सुटसुटीत.
आणि ही साखळी अशी दिसते, तुम्हाला तर माहितीच आहे. परत सोडते आणि तुम्हाला दाखवते. हे पहा, हे केलेलं विणकाम कसं घ्यायचं बघा. गुंडाळून घ्या असा छानपैकी. आणि हे पहा, आडा घ्यायचा नाही सुईवर, छिद्रात सुई घालून नंतर आडा घ्यायचा आणि सुई अशी काढून घ्यायची आपल्याला. आणि आता सुईवर झाले 2 आडे आणि नंतर तिसरा आडा असा ओढून घ्यायचा. आलं का लक्षात? परत पुढेही तेच करायचं, असं ओढून घ्यायचं, परत असंच करायचं आणि असं ओढून घ्यायचं, परतही असंच करायचं, असं ओढून घ्यायचं. आणि हे असे 30ही टाके विणून घ्यायचे आपल्याला. हे पहा मैत्रिणींनो, हे विणकाम असं दिसतंय. ह्या मी 5 लाईन घेतलेल्या आहेत. 5 लाईन्स ह्या अशा दिसायला लागल्यात. आता ह्याचं हे विणकाम खूप सोपं पण आहे आणि सुंदर पण दिसतंय. आणि हे कसं घट्ट विणकाम येतंय, जाड पण दिसतंय. त्यामुळे आपण ह्याचं काहीतरी वस्तू बनवली तर खूपच छान होईल. आता आपण ह्याचं काय करू शकतो, मनात विचार करायचा आणि तसा आपण उपयोग करायचा. ह्याचे आपण मफलर खूप छान बनवू शकू. त्यासाठी मी तुम्हाला थोडंसं त्याच्याबद्दल माहिती सांगते आणि ही पुढे विणकाम जरा वाढवून तुम्हाला दाखवते. मित्रांनो, हे पहा, मी एवढं विणलेलं आहे. हे विणकाम बघा कसं दिसतंय, मजबूत आणि घट्ट. त्यामुळे याची मफलर एकदम सुंदर दिसेल. त्यासाठी तुम्ही पण काय करा, एवढं 30 टाके घेऊन त्याची एक चेन बनवा आणि पुढं पुढं विणत जा. आता हा भाग जो आहे ही झाली मफलरची रुंदी होते पहा, आणि पुढं पुढं विणत जाऊन ती त्याची लांबी होईल. मग लांबी तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता आणि मफलर तयार करू शकता. मफलर ही पुढं पुढं तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही तयार करा. त्या मफलरचा शेवट कसा करायचा मी तुम्हाला सांगते पहा. आता हे विणकाम इथं पूर्ण झालेलं आहे. तर काय करायचं, ही लोकर ह्याच्यामधून घ्यायची आणि हे असं ओढून घेतलं की हे पक्कं झालं. आता हे निसटत नाही, अजिबात अजिबात निसटत नाही. आणि शेवट काय करायचं आणि कसं करायचं मी तुम्हाला सांगते आता. मैत्रिणींनो, हे मी तुकडे तयार करून घेतलेले आहेत एकसारखे एकसारखे हे तुकडे तयार करून घेऊन ह्याच्यातले 2-2 किंवा 3-3 तुकडे घ्यायचे आणि लोकरीचं हे विणकाम असं तयार करायचं बघा. म्हणजे हे काय होईल, मफलरचा शेवट एंड दी एंडा कसं करायचं. आता हे छिद्र आहे ना, ह्या छिद्रामधून हे 2 असे घालायचे, त्याला सुईने असं रेटायचं आणि इकडून काढून घ्यायचे आणि असं आपण त्याला गाठ मारून घ्यायची पहा, अशी गाठ मारून घ्यायची.
आणि अशा ह्या झिरमुळ्या आपल्याला एकसारख्या इथपर्यंत करून घ्यायच्यात. अशा खूप सुंदर दिसतात त्या, मी तुम्हाला दाखवते. मैत्रिणींनो, हे पहा, हे असं तयार झाले पहा, हा पॅटर्न असा तयार झालेला आहे. हे आपण केलेलं विणकाम आणि हे खाली लावलेले ह्या झिरमुळ्या आहेत. एकसारखे तुकडे करून घेतल्यानंतर हे आपण असं बांधून घेतलेलं आहे. एका छिद्राच्या एक आड एक छिद्रात 3 किंवा 2 दोरे घातलेत आणि त्याची गाठ दिली समांतर घेऊन, आणि पुन्हा एक छिद्रामध्ये सोडलं, पुन्हा एक आड एक असे एक एक छिद्रामधून घेतलेलं आहे हे. आता हे जर असं सोडायचं असलं तर असं सोडा, किंवा मग असं समान तुम्ही कातरू पण शकता. हे असं कट करून घ्यायचं समान. मला तर हे असंच आवडतं, असं छान दिसतं. आणि तुम्ही कुठल्याही कलरमध्ये करा, तसं काही नाही आहे. हे फक्त रुंदी वाढवत जायची आणि रुंदी वाढवत जायची आणि लांबी वाढवत जायची आणि असा हा मफलर करायचा, कारण ही विण ही घट्ट आहे. आणि तुम्ही ही आता पिवळ्या कलरमध्ये केली तर तुम्ही व्हाईट कलरमध्ये केली तर ही अशी दिसते, आणि पिवळ्या कलरमध्ये केली तर ही अशी दिसते, लहान अशी दिसते, मोठी अशी दिसते. तर हे मी व्हिडिओ तुमच्यासाठी तयार केलेले आहेत खास. विणकाम बेसिक कोर्स भाग 5 हा तुम्ही पहा, तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत, तोपर्यंत माझा सर्वांना नमस्कार.